नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून क्रांतिवीर चाफेकर वाडा म्हणजेच राष्ट्रीय स्मारक संग्रहालय चिंचवड पुणे या राष्ट्रीय संग्रहालयाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. या क्रांतिवीर चाफेकर बंधू राष्ट्रीय संग्रहालयाकडे कसे जायचे? मार्ग: पुणे किंवा मुंबईवरून आपण जुन्या मुंबई पुणा हायवेवरून चिंचवड येथे या. चिंचवडवरून चिंचवडगाव म्हणजेच चाफेकर चौक या ठिकाणी जा. तेथून काही अंतरावर क्रांतिवीर चाफेकर राष्ट्रीय स्मारक आहे. या स्मारकाकडे आपण आपल्या खाजगी वाहनाने किंवा पी एम टीच्या गाडीने सुद्धा येऊ शकता. क्रांतिवीर चाफेकर वाडा समोर आल्यानंतर या ठिकाणी आपणाला ऑनलाईन पद्धतीने एका व्यक्तीसाठी शंभर रुपये तर लहान मुलासाठी पन्नास रुपये याप्रमाणे तिकीट काढून वाड्यामध्ये प्रवेश करता येतो. हा सर्व चार्जेस आतील गाईड आणि स्मारकांच्या निधीसाठी आहे. क्रांतिवीर चाफेकर वाडा हा दोन मजली असून तळमजला, पहिला मजला, दुसरा मजला असा असून बांधकाम हे दगडविटाचे व लाकडी दरवाजे, खिडक्या, खांब अशा स्वरूपाचे आहे. वाड्यात प्रवेश करताना आपल्याला तुळशीला पाणी घालताना दामोदरच्या पत्नी व बाजूला तांबड्या रंगाचे गाय व वासरू बसलेले दिसत असून कोपऱ्यात हातपाय धुण्यासाठी दगडी पाटावर बादली व तांब्या दिसत आहे. पूर्वी बाहेरून आल्यानंतर याच ठिकाणी हातपाय धुवूनच वाड्यात प्रवेश केला जात असे. दामोदर चाफेकर यांचे चुलते हे चिंचवड गावातील एक प्रसिद्ध आयुर्वेदिक वैद्य होते. त्यांचा वैद्य दवाखाना हा या चिंचवड वाड्यातच चौकामध्ये ओसरीत असे. एक व्यक्ती त्यांच्याकडे त्यांच्या मुलीला औषध उपचारासाठी घेऊन आलेला आपणास दिसत आहे. दामोदर चाफेकर यांचे वडील हरिभाऊ चाफेकर हे एक उत्तम हरिकथाकार व कीर्तनकार होते. याच वाड्यात या ठिकाणी ते ग्रंथ वाचत बसायचे.
हा क्रांतिवीर चाफेकर बंधू राष्ट्रीय संग्रहालयातील तळमजला असून तळमजल्यावरील हा चौक आहे. या चौकामध्ये दामोदर पंतांची पत्नी तुळशीला पाणी घालताना व शेजारी गाई वासरू असून समोर दामोदर पंताचे चुलते हे वैद्य म्हणून काम करताना दिसत असून त्यांच्याकडे गावातील एक व्यक्ती आपल्या मुलीला घेऊन औषध उपचारासाठी आलेला दिसत आहे आणि त्यांना त्यांचे चुलते औषध उपचार करताना दिसत आहेत. चाफेकर बंधूच्या या तळमजल्यावरील वाड्यामध्ये एक स्वयंपाकघर खोली असून या खोलीमध्ये दामोदर पंत, त्यांची आई आणि आत्या हे दिसत आहेत. समोर ताटामध्ये वाढलेले वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ, भाकरी आणि चटण्या, भाज्या दिसत असून चूल आणि तव्यावर ती भाकरी भाजताना दिसत आहे. पाठीमागे जुन्या पद्धतीची पितळी भांडी भांड्याच्या कपाटावर लावलेली दिसत आहे. कोपऱ्यात उतरंडीत असणारे चार हंडे आहेत, तर बाजूला ताक घुसळण्याची रवी असून वरती शिंकोळी असून शिंक्यावर सुद्धा गाडगी मडकी आहेत. बाजूला कळशी असे हे जुने साहित्य या तळमजल्यावरील स्वयंपाकघरात दिसत असून दामोदर पंत जेवताना दिसत आहेत. ही आहे चाफेकर बंधूच्या तळमजल्यावरील धान्यकोठी. या धान्यकोठीमध्ये दामोदर चाफेकरांची आई जात्यावर धान्य दळत आहे. बाजूला सुपात धान्य आहे. वेगवेगळ्या प्रकारचे धान्य दिसत असून कपाट आहे आणि कोपऱ्यामध्ये तांब्या पितळेची भांडी दिसत आहेत आणि बाजूला बांबूचे सूप, टोपल्या दिसत आहे. ही आहे धान्यकोठी. तसेच वरती केळी लटकवलेली दिसत असून शिंकाळ्यावरती काही भाज्या आणि फळं ठेवलेली दिसत आहेत. क्रांतिवीर चाफेकर बंधू यांच्या वाड्याच्या तळमजल्यावरील हे आहे देवघर. देवघरामध्ये चाफेकर हे देवपूजा करत आहे. या मंदिरात आजही त्यांच्या काळचे देव आहेत आणि बाजूला चाफेकरांची चुलत बहीण, आई आणि आत्या दिसत आहेत. मुलीने फुलांचा आहार केलेला आहे, मोगऱ्याचा आहार बनवलेला आहे, तर आजी वाती विणताना दिसत आहे. क्रांतिवीर चाफेकर बंधू यांच्या वाड्यातील तळमजल्यावरील हे आहे माजघर. या माजघरामध्ये त्यांचे वडील रामभाऊ चाफेकर व त्यांचे बंधू आणि ते स्वतः संगीत शिकत आहेत. या प्रत्येक वडिलांच्या ठिकाणी पाण्यात खाऊच्या पाण्याचा डबा दिसत आहे. हे आहे चाफेकर बंधूंच्या वाड्यातील पहिल्या माळ्यावरील येरवडा कारागृहाचे दृश्य. या दृश्यात लोकमान्य टिळक हे दामोदर चाफेकर यांना गीतारहस्य हा ग्रंथ देतानाचे कारागृहातील हे दृश्य आपणास दिसत आहे. क्रांतिवीर चाफेकर बंधू यांच्या वाड्यामधील पहिल्या माळ्यावर चाफेकरांना ज्या ज्या गोष्टी प्रेरणादायी ठरल्या त्या गोष्टी या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा व त्यांचा भावार्थ, छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो, संभाजी महाराजांना रा रामदास स्वामींनी लिहिलेले पत्र, तसेच पुरंदरचा तह आणि लहुजी वस्ताद यांचे एक चित्र या ठिकाणी दिसत आहे. याशिवाय राणी चन्नम्मा, नानासाहेब पेशवे, चाफेकर बंधूचे वंशवेल आणि त्यांनी लिहिलेली पत्र याविषयीची माहिती या पहिल्या मजल्यावर वाड्याची गोष्ट या सदरात दिसत आहे. याच पहिल्या माळ्यावर स्वामी विवेकानंद यांच्या शिष्या भगिनी निवेदिता यांची या चाफेकर कुटुंबियाला दिलेली भेट, ही भेट साधारणपणे चाफेकर बंधूंना शिक्षा झाल्यानंतरची आहे. या भेटीत भगिनी निवेदिता, चाफेकर कुटुंबियांच्या स्त्रिया आणि हरिभाऊ चाफेकर हे या प्रसंगात दिसत आहेत. क्रांतिवीर चाफेकर बंधू यांच्या बंगल्यातील किंवा वाड्यातील पहिल्या माळ्यावरील हे आहे मुद्रणा मुद्रणालय म्हणजेच प्रेस. यामध्ये लोकमान्य टिळक, चाफेकर हे आणि मुद्रणालय दिसत आहे.
या पहिल्या माळ्यावर गणेश व रामचंद्र द्रविड बंधूचा वध हा प्रसंग दाखवलेला आहे. या दोन द्रविड बंधूंनी इंग्रजांना दामोदर पंताविषयी माहिती सांगितली, त्यामुळे दामोदर पंत यांना अटक झाली. याचा राग म्हणून दामोदराच्या भावाने व महादेव द्रविड यांनी या गणेश व रामचंद्र द्रविड बंधूचा वध केला. तो प्रसंग या ठिकाणी आपणास पाहावयास मिळतो. दुसऱ्या मजल्यावर रँडचा चाफेकर बंधूंनी कसा वध केला त्याची एक व्हिडिओ क्लिप आहे, ती आपण पाहूया.
सुनो सुनो सुनो, हर खास ओ आम को ये बताया जाता है कि महारानी विक्टोरिया के शासन के साठ वर्ष पूरे होने की खुशी में पूरे हिंदुस्तान में भव्य समारोह मनाया जाएगा. साम्राज्य के
अगदी योग्य वेळ निवडली आहे हो उत्सवासाठी.
शहर
पुण्यात साथीने तर बंगालमध्ये भूकमारीने हजारो लोक मरतायत.
है,
कोलकात्यात भूकंपाने जमीन हादरली आहे आणि संपूर्ण भारत दुष्काळाने होरपळतोय.
है।
पण चला, आधी महाराणीचा हिरे जडलेला मुकुट साजरा करूया. कसे? हा?
गैर हाजिरी महारानी की प्रतिष्ठा का अपमान माना जाएगा.
इंग्रज विचार करत होते, ही धरती आमच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या वीरांना जन्म द्यायची विसरले. ती ललकार, ती आग जी कधी या भूमीच्या कणाकणात होती, ती आता राख झाली. प्लासीच्या लढाईला शंभर वर्ष झाली. अठराशे सत्तावन्नच्या बंडाचे रक्त आता सुकून गेले. पण ही त्यांची चूक होती. ही माती निष्प्राण नव्हती, ही ज्वाला विझलेली नव्हती. एक नवा वणवा उठवण्यासाठी ती फक्त योग्य क्षणाची वाट पाहत होती. मंगळवार बावीस जून अठराशे सत्त्याण्णव, कृष्ण पक्षाची अष्टमी. वासुदेव सकाळपासूनच तयारीत गर्क होते. दिवसभर रँडच्या घोडागाडीच्या मागे पाळत ठेवली गेली. अखेर गणेश खिंडीच्या गव्हर्नमेंट हाऊसच्या वेशीतून बग्गी राजभवनात शिरली. राजभवनात मोठ्या स्वागत समारंभाचे आणि मेजवानीचे आयोजन करण्यात आले होते.
For the Queen!
थोड्याच अंतरावरील पिवळ्या बंगल्याच्या शेतात, जिथून रँडच्या परतीची वाट होती, दामोदर, बाळकृष्ण आणि महादेव रानडे दबा धरून बसले होते. त्यांच्यासोबत होत्या रिव्हॉल्वर, तळपणाऱ्या तलवारी आणि घातक कुठारी. निर्धाराने सज्ज आणि डोळ्यात अन्यायाचा प्रतिकार करण्याची ठिणगी. ज्याने पुण्यनगरीतील आपल्या लोकांना पशुतुल्य वागणूक दिली त्यांची विटंबना केली. महाराणी व्हिक्टोरियाचा भव्य दिव्य समारंभ संपला. बरेच पाहुणे आता परतत होते. राजभवनात डोळे दिपवणारा प्रकाश तर फाटकाबाहेर गुडूप अंधार होता. त्या अंधारात फक्त घोडागाडीच्या टापाचे व चाकांचे आवाज येत होते आणि कंदिलाच्या पुसट प्रकाशात थोडाफार रस्ता दिसत होता. आणि अखेरीस तो क्षण आला.
गोंदे आला रे, गोंदे आला रे, आला.
हाच तो परवलीचा शब्द ज्याची ते आतुरतेने वाट पाहत होते. बग्गी पिवळ्या बंगल्याच्या चौकात येते. बाळकृष्ण क्षणार्धात उसळले, बग्गीच्या मागे झेपावले. हातात चमकणाऱ्या पिस्तुलाचा थंड स्पर्श आपल्या लक्षावर साधला. वळी लागताच रक्ताचे शिंतोडे उडाले. ही किंचाळी रँडची नव्हती. हा रँडचा सुरक्षा अधिकारी लेफ्टनंट आयस होता. त्याची पत्नी पण किंचाळली. थोड्याच वेळात वासुदेवचा परत आवाज आला.
गोंदे आला रे, गोंदे आला रे, आला.
यावेळी कोणतीही चूक होऊ नये म्हणून दामोदर स्वतः घोडागाडीच्या मागे धावला. घोडागाडीत चढताच लावलेला पडदा फाडून टाकला. रिव्हॉल्वर थेट रँडच्या पाठीवर रोखली आणि ट्रिगर दाबला. रँड रक्ताच्या थारोळ्यात कोसळून पडला. चाफेकर बंधूंची अन्यायाच्या प्रतिकाराची साधना आज साकार झाली. दामोदर.
क्रांतिवीर चाफेकर बंधूंच्या या चाफेकर वाड्याच्या दुसऱ्या मजल्यावर सर्व वाडा पाहून झाल्यानंतर कृपया आपला अभिमा अभिप्राय द्या अशा पद्धतीचा एक फलक स्क्रीन आहे. त्यावरती मी माझा अभिप्राय पुढीलप्रमाणे दिला. प्रथम मी माझे नाव टाईप केले, त्यानंतर माझा मोबाईल नंबर टाकला आणि त्या त्यानंतर माझे वय टाकले. त्यानंतर वाड्यासंदर्भात तसेच येथील स्वच्छतेबाबत तसेच येथील कामगारांच्या बाबत, गाईडबाबत तसेच येथील प्रसंगाबाबत काही एक ते अकरा प्रश्न विचारलेले होते आणि शेवटी अभिप्राय मागितलेला होता. प्रत्येक प्रश्न व्यवस्थित वाचून मी त्यांचा अभिप्राय चांगला असा दिला. माझा हा क्रांतिवीर चाफेकर बंधू राष्ट्रीय संग्रहालय या संबंधीचा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.